आयुष्य असतं एखाद्या पुस्तकासारखं. एक एक पान उलटत जावं आणि अनुभवांचे उत्कट रंग पाना पानांवर उतरवले जावे. आयुष्य असतं एखाद्या चैत्रातील वेधक दिवसासारखं. पहाटे उगवलेला सूर्य कटू गोड अनुभूतींचे चटके देत पश्चिमेकडे झुकतो आणि क्षितिजावर उधळलेल्या मोहक संध्येतून प्राक्तनाचे हिशेब मांडतो, असं काहीसं. आयुष्यासाठी अशा कैक उपमा शोधाव्या. मी ही कधी असते अशीच विचारमग्न, मोजत असते सरल्या ऊन पावसांचे हिशेब. बेरजांचे क्षण किती, वजाबाकी किती, अशी किती माणसं आयुष्याला गुंडली गेलीत, किती प्रसंगांमध्ये आपल्याला स्वतःच भागून घ्यावं लागलं. आणि मग काळाचा पट उलगडता उलगडता मन जातं धुंडाळत भूतकाळाचे उंबरठे. वाळव्यासारख्या छोट्याशा गावाशी नाळ जोडलेली मी. वडिलांच्या नोकरीनिमित्त आमचं कुटुंब सांगलीत आलं आणि तिथंच स्थायिक झालं. वडील कैलासवासी कुबेर भाऊ शेमनाडे आणि आई कैलासवासी अक्काताई कुबेर शेमनाडे. खरं तर प्रचंड कष्टातून आम्हा पाच भावंडांना वाढवत होते. माझा जन्म सांगलीतलाच. चार भावंडात मी चौथा अपत्य. मी सुमती कुबेर शेमनाडे आणि सध्या तुम्हा सर्वांना परिचित असलेली Sumati Bhupal chougule. एका मध्यमवर्गीय कुटुंबात आणि त्याच विचारसरणीत वाढलेली मी. बालपणाच्या कोशातून जेव्हा जगाच्या मळलेल्या वाटेवर माझी पावलं पडू लागली, त्या क्षणी माझं शिक्षण सुरू झालं. गावभाग मारुती रोड सांगली इथं नगरपालिकेच्या कन्या शाळेत माझं पहिली ते सातवीपर्यंतचं शिक्षण झालं. कन्या शाळेमधील शिक्षिकांच्या हाती माझ्या आयुष्याची मूर्ती घडत गेली. पुढे माझं आठवीचं माध्यमिक शिक्षण झालं ते कळंबी हायस्कूल इथं. आमचे भाऊजी म्हणजेच मोठ्या बहिणीचे मिस्टर किसन भाऊ वाजे इथं शिक्षक होते. ते राहायलाही कळंबी गावी होते. पुढे मी 9वी ते 11वी पर्यंत शिकले ते राणी सरस्वती देवी कन्याशाळा सांगली इथं. पण शिक्षणानंतर पुढं काय हा प्रश्न जसा सगळ्यांना सतावतो तसा तो मलाही छळत होता.
चूल आणि मूल या पारंपरिक कोनाड्यात न पडता मला मात्र या चौकटीला भेद द्यायचा होता. यासाठी माझं कुटुंबही माझ्या पाठीशी होतं आणि महत्त्वाचं म्हणजे माझे भाऊजी स्वतः शिक्षक असल्यामुळं या गोष्टीसाठी पाठबळ देत होते. त्यांनीच मला सल्ला दिला, तू शिक्षिका हो. आणि त्या क्षणापासून एका मनोरम स्वप्नाची पायाभरणी झाली. शिक्षण क्षेत्रात माझा प्रवेश झाला. माझं डीएडचं शिक्षण म्हणजे कसरतच होती. सांगली कॉलेजमध्ये सकाळी आम्हाला बौद्धिक विषय शिकवले जायचे. दुपारी सूतकताई शिकणं हे बेसिक होतं त्या काळी. आम्हाला कस्तुरबा आश्रममध्ये जावं लागायचं आणि मग गावभाग सांगली ते सांगली कॉलेज, तिथून कस्तुरबा आश्रम हा सारा आटापिटा मी पायी चालत करायचे. वडील एकटेच कमावणारे, त्यामुळं घरातून फारशी मदत मिळेल अशी परिस्थिती नव्हती. मात्र प्रोत्साहन भरपूर मिळत होतं आणि माझ्यासाठी ते पुरेसं होतं. 2 वर्ष हा त्रास झेलून मी डीएड झाले आणि घरी सगळ्यांना फार आनंद झाला. माझे भाऊजी आणि त्यांची पत्नी म्हणजे माझी ज्येष्ठ बहीण विलासमती जयपाल उमाजे ही प्राथमिक शिक्षिका होती. त्यामुळंच कुबेराच्या 4 कन्यांपैकी दोघी जणी शिक्षिका झाल्या हा सर्वच नातेवाईकांमध्ये कौतुकाचा विषय ठरला. पुढं मुलीच्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा म्हणजे लग्न. माझ्याही लग्नाची बोलणी घरी सुरू झाली आणि 1970 साली जैनापूरच्या धार्मिक कुटुंबातल्या भूपाल बाळाप्पा चौगुले यांच्याशी माझा विवाह झाला. सभोवतीचं वातावरण अचानक बदललं. सासरी जवळपास 15 माणसांचं कुटुंब, पण सगळे समंजस आणि मायेची ऊब देणारे. यात माझे दीर जाऊ सुद्धा शिक्षक होते आणि माझी आता नोकरीसाठी कसरत सुरू झाली. शिरोळ तालुक्यातील यड्राव येथील विद्यामंदिर या शाळेत माझ्या नोकरीचा शुभारंभ केला. त्या काळात माझे पती तारदाळ गावी शिक्षक होते. आम्ही यड्राव गावामधील रुग्गेमळा इथं संसार थाटला आणि तिथून तारदाळला जवळपास 6 किलोमीटर अंतर ते दररोज ये जा करू लागले.
इथली माणसंही खूप प्रेमळ. आमची संसार वेल फुलत होती आणि या वेलीवर अलका, लता, महावीर अशी फुलं उमलत होती. माझ्या तीनही मुलांचं प्राथमिक शिक्षण यड्राव इथल्या शाळेतच झालं. पुढे दोन्ही मुलींचं माध्यमिक शिक्षण यड्राव इथं आणि मुलाचं माध्यमिक शिक्षण चिपरीला झालं. यड्राव शाळेत 18 वर्ष राहिल्यानंतर माझ्या आणि पतींच्याही बदल्यांचं सत्र सुरू झालं. त्यातून मुलांच्या शिक्षणाची कसरतही. मात्र एक कळून चुकलं, वेगवेगळ्या भागात माणसंही वेगळी भेटतात. अनुभवांचं विश्व समृद्ध होत जातं. जग जास्त आकारात कळतं. जांभळी, शिरढोण असं प्रवास चक्र पूर्ण करून आम्ही काही काळानं जैनापूरला स्थायिक झालो. माझी आणि माझ्या पतींचीही बदली इथं झाली. दोन्ही मुलींचं कॉलेज जैनापूर ते इचलकरंजी अशा कसरतीमध्ये पूर्ण झालं. अपार कष्टातून, म्हणजे अगदी ST बसची सेवा नसताना मुलींनी जिद्दीनं कॉलेज शिक्षण पूर्ण केलं. मुलगा महावीरनं लठ्ठे पॉलिटेक्निक इथं सिव्हिल डिप्लोमासाठी प्रवेश घेतला. आता आयुष्याचा सूर्य पश्चिमेकडे कलू लागला. मोठ्या मुलीचं लग्न रयत शिक्षण संस्थेच्या इंगळी हायस्कूल इथं क्लार्कपदी कार्यरत असलेल्या प्रशांत आप्पासाहेब गौरवाडकर यांच्याशी झालं. तर धाकट्या मुलीनं जवाहर साखर कारखाना हुपरी इथं अकाउंट विभागात कार्यरत असलेल्या शशिकांत सिदनाळे यांना आपल्या आयुष्याचा जोडीदार म्हणून निवडलं. आता हे दिवस आमच्या आयुष्यातला विसावा शोधण्याचे. मात्र पश्चिम क्षितिजावर कलता कलता अचानक सूर्याला ग्रहण लागावं असं काहीसं झालं. निवृत्तीनंतर आराम अनुभवायचा अशा काळातच माझ्या पतींचं आकस्मिक निधन झालं. भर माध्यानी हा अंधार पसरला. त्यांची सेवानिवृत्ती फक्त एका महिन्यापूर्वी तर झाली होती. आमचं जगणंच सैरभैर झालं. मुलाचं डिप्लोमाचं दुसरं वर्ष सुरू होतं. माझी नोकरी अजून 8 वर्ष शिल्लक होती. साऱ्याच नातलगांनी धीर दिला, पुढं चालणं हाच आपला धर्म. आणि मी तशीच चालत राहिले. मुलानं MIT college Pune इथं प्रवेश मिळवला आणि तो सिव्हिल इंजिनियर झाला. आमच्या चौगुले घराण्यातला पहिला इंजिनियर. पुढे 2006 साली मी सेवानिवृत्त झाले आणि मुलाच्या लग्नाची तयारी सुरू केली. 25 जून 2007ला रुईच्या मनीषा हुल्ले हिच्याशी मुलाचा विवाह संपन्न झाला. आताशा हा संसार वृक्ष बहरतो आहे.
मुलगी स्मिता हिच्या मुली श्वेता आणि नम्रता या दोघीही उच्च शिक्षित आहेत. श्वेता मेकॅनिकल इंजिनियर BTech होऊन टाटा कंपनीत सेवा बजावतीये, तर नम्रता कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिकत आहे. माझी दुसरी मुलगी लता हिची कन्याही कॉम्प्युटर इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षात शिकत आहे. मुलाचं कोल्हापूरमध्ये बिल्डिंग मटेरियलचं दुकान आहे. महावीर आणि मनीषा या दाम्पत्याला झालेली तनिष्का, साची आणि विवान अशी गोडुली अपत्य माझ्या सार्थकतेचा गोडवा वाढवत आहेत. 34 वर्षांच्या अथक सेवेनंतर मावळतीच्या क्षितिजावर पसरलेल्या सुखाच्या रंगांची अवीट उधळण अनुभवत मी तृप्त मनानं माझा मार्ग चालते आहे. धन्यवाद.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल.